मित्रांनो, नांदगावच्या तेलीवाडीतील श्री सत्यनारायणाची महापूजा आज झाली आणि आता संध्याकाळची वेळेला भजन चालू आहे. बघा, ही लाइटिंग किती सुंदर वाटते बघा. आपलं कोकण म्हणजे खरोखरच सुंदर स्वर्ग आणि सर्व परंपरा अजून सर्व जपत आहेत. हे बघा, कैलासवासी श्री परशुराम पांचाळ बुवांचा सुंदर असा गजर आमचे नांदगावचे कृष्णा गुरव बुवा हे घेण्याचा प्रयत्न करतायत. ऐका.
रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर. नारळी भोगली करवंदा लाल गोंडू काजूच्या जांभा, नावारूपाला आलाय जगात देवगड हापूस आंबा. काकुळ वडनाथ मालवीर भूतनाथ दिलबाई जागबाई माता, रामेश्वर आरेश्वर नांगेश्वर कुंगेश्वर यांची आमच्यावर सत्ता. गुरव घाडी यांचे पुजारी गावोगावी सुताराची शाळा. होता इनामदार पाटील फौजदार सांभाळती देवळाने पुळाय बाप्पा. हरी एका गावात दुधारी संकट काळी सारे होती एक, शास्ती चुकून सांगती आमचं फौजदार गावचं नात.
विहिरीच्या पाण्याची चवण्यार याचं पाणी कुठं बी मिळणार नाही. आईना किंजळ पायल नाण्या शोभेती आम्हाला. ये बाप्पा अहो खयच्या काकुरी काठी चौदार वाडिया मासा आवळ्याचे फळा रताम्या घालून टाका बाबांगड्यांचा रसा. नाचणीवाडी हरकाच्या भाताचा कोकणाचा ते सुकाळ. मुंडकाची पिठी आणि फणसाची शाकत्या घोटिया खाल्यावर कळ. ससा तर भेकरान डुकराची नित्य होई शिकार. एकाच बारात ठार करतील वाचे भर कंगारा बापा. नानगावी शांताराम चरणात महाडिक जामदांडी नंदू घाटे. कोकणचं त्रिकुट भाग्यशाली नाव घेताना भूषण वाटे. नालंद बागबे दशावतारी नाव ऐकून वैमान ताट. कदम पांचाळ वामन कोपकर भजनाचे सम्राट. अहो कोकणचा विकास कराया कोकणी थपा थपा गाळी घामा. गणपताची रेलगाडी येण्याची वाट पाहतो ह्या परशुरामा बाप्पा. तू सुखकर्ता, तू सुखकर्ता, बाप्पा मोरया गजानना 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 गजानना.